श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या aadhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, शिवपुराणानुसार तसेच वास्तुशास्त्रानुसार आपल्या घराच्या सुख शांतीसाठी अनेक उपाय तोडगे सांगण्यात येतात. त्यातलेच काही आपण उपाय तोडगे खास तुमच्यासाठी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आले आहे. तर मैत्रिणींनो, या धावपळीच्या जीवनात आपल्याला घरातील स्वच्छता आणि नियमितपणे कुठली गोष्ट केव्हा आणि कधी केली पाहिजे हे आपल्याला समजत नाही. तर हा रविवारी आपल्याला आवर्जून करावयाचे उपाय आहेत. याच्यामुळे घरात आपल्या सुख समृद्धी शांती प्रसन्नता तसेच आपल्या घरात लक्ष्मीही टिकत आहे. म्हणून हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पाहायचा आहे. व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या म्हणजे aadhyatmik Shiv Puran चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा ओम नमः शिवाय. बघा, आपण महिन्याला किंवा 15 दिवसाला घरातील किराणा म्हणजेच किराणा माल भरतो, तर हा माल आपल्याला आवर्जून शुक्रवारच्या दिवशी भरावयाचा आहे. कारण शुक्रवार श्री लक्ष्मी मातेचा अतिप्रिय दिवस आहे. आवडता दिवस असल्याने लक्ष्मी माता लवकर प्रसन्न होते. शुक्रवारी किराणा भरल्यावर आपल्या घरी नेहमी भरभराट राहते. खरं तर आपण नेहमी नामस्मरण केलं पाहिजे. नामस्मरण केल्याने आपले मन शांत होते आणि आपली कामसुद्धा मार्गी लागतात. जर तुमच्या घरासमोर झाडं असतील तर त्यांना नेहमी पाणी द्यावं, कारण ती सुकल्याने आपल्या घरात नकारात्मकता येते. म्हणून नियमित पाणी नक्की द्यावे, ती सुकू देऊ नयेत. घरासमोरची झाडं फ्रेश तर घर आणि घरातील आपलं मनही फ्रेश राहतं. त्याचबरोबर नेहमीच्या देवपूजेत आपण दिवा लावतो, तर दिवा लावताना आपल्याला देवासमोर कायम 2 वातीची एक वात करून दिवा लावायचा आहे. घरातील देवघर नेहमी घरातील ईशान्य कोपऱ्यात असावं. आपण नियमित गायत्री मंत्राचा जप करावा, यामुळे आपल्या मनाला शांती लाभते, तसेच नवनवीन मार्गही आपल्याला सुचतात. मात्र गायत्री मंत्राचा जाप रस्त्यात गाडीत प्रवास करत असताना येता जाता म्हणू नये किंवा करू नये. गायत्री मंत्र एका जागी बसून शांत बसून करावयाचा असतो, त्यामुळे नक्कीच योग्य फायदे मिळतात. घरातील दक्षिण दिशेला व वायव्य दिशेला कचऱ्याचा डब्बा ठेवण्याची योग्य दिशा आहे असे म्हटले आहे शिवपुराणात. त्यामुळे आपल्या घरातील कचऱ्याचा डब्बा नेहमी दक्षिण किंवा वायव्य दिशेला ठेवावा.
आपण महिन्यातून एक वेळा तरी पाण्यामध्ये कापूर टाकून पाणी उकळावं. त्याने आपलं घर किंवा आपला व्यवसाय, बिझनेस, दुकान तिथली सर्व जागा स्वच्छ पुसून घ्यावी. यामुळे सर्व निगेटिव्हिटी, नकारात्मकता गोष्टी नष्ट होतात आणि जे काही बाधा आहे तेही निघून जातात. पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतात. लक्ष्मी माता सदैव आपल्या घरात, आपल्या दुकानात नांदते. आपण नियमितपणे एकादशीचे व्रत करावे. एकादशीचे व्रत करणे जमत नसेल तर त्या दिवशी भात खाऊ नये. घराच्या मुख्य दरवाजाच्या डावीकडे नित्यनियमाने दिवा प्रज्वलित करावा. तो सकाळ संध्याकाळ प्रज्वलित करावा. तर घरामध्ये बंद पडलेले घड्याळ असेल तर ते लगेचच दुरुस्त करून घ्यावे. घरासमोर तुळस असावी. घराच्या अंगणात तुळस असावी, ती सुकू देऊ नये अशी तुळशीची योग्य अशी काळजी घ्यावी. जर काही कारणाने तुळस सुकली तर ती काढून लगेचच दुसरी लावावी. घरातील फरशीचा रंग काळा असू नये. घराबाहेर जाताना नेहमी देवाचे दर्शन घ्यावे आणि देवांना प्रार्थना करायची आहे की नेहमी आमच्या सोबत चला म्हणून, मगच बाहेर पडायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण बाहेरून येतो घरात तेव्हा आल्यानंतर देवाचे दर्शन घ्यायचे आहे. शिवाय संध्याकाळी धूप, अगरबत्ती, दिवा लावावा. यामुळे घरामध्ये प्रसन्नता निर्माण होते. तसेच रोज सकाळी अंघोळ झाल्यानंतर अगोदर सूर्यनारायणाला अर्घ्य द्यावे. असं केल्याने मन शांत राहते आणि आपल्या मनात गोडवा निर्माण होतो. तसेच घरात आपण सूर्याला सकाळी अर्घ्य दिल्याने आपल्यातील सगळ्यांचे वातावरण शांत प्रसन्न राहते. एकमेकात गोडवा निर्माण राहतो. पती पत्नी असो, सासू सुना असो तर त्यांच्यात गोडवा निर्माण होतो. तसेच आपल्या कामात मनही लागतं. घरामध्ये शक्य झाल्यास दिवसा झोपू नये. याबरोबरच घरातील लादी पुसताना गोमूत्र, हळद वापरावे. शक्य नसेल तर फक्त खडे मीठ वापरून आपली लादी पुसून घ्यावी. टॉयलेट आणि बाथरूममध्ये एक वाटी तुरटी किंवा खडे मीठ किंवा कापूर ठेवावा आणि ते आठवड्यातून एकदा ते बदलावे. यामुळे नकारात्मकता घालवण्यास मदत मिळते, मदत होते आणि नकारात्मक गोष्टी राहत नाहीत. घरावर कोणतेही आर्थिक संकट आलेले असेल तर आपल्याला हा आवर्जून उपाय करायचा आहे. मंगळवारी आणि शनिवारी मारुतीच्या मंदिरात जाऊन मारुतीरायाच्या समोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावून त्याच्यामध्ये 2 लवंगा टाकाव्यात आहेत आणि तो दिवा प्रज्वलित करावा आणि मनापासून मारुतीरायाला प्रार्थना करावी. यामुळे तसेच आपल्याला 11 वेळा हनुमान चालीसा म्हणायची आहे. 11 वेळा जमत नसेल तर आपण एकदा तरी हनुमान चालीसा म्हणायची आहे.
आणि तो दिवा आपल्याला प्रज्वलित करावयाचा आहे आणि मनापासून मारुतीरायाला प्रार्थना करावी. यामुळे हळूहळू आपल्या घरातील आर्थिक संकट दूर होण्यास मदत होईल. स्वयंपाकघरात किंवा स्वयंपाकघरातील कोणत्याही भिंतीत आरसा अजिबात असू नये. स्वयंपाक घरात आरसा लावणे अशुभ मानण्यात आला आहे. तर रंग पूर्ण पांढरा असू नये, म्हणजेच आपल्या घरात जे भिंतीचा रंग असतो तर तो पूर्ण पांढरा नसू नये, त्यामध्ये थोडा तरी दुसरा तुम्हाला आवडतो तो कोणताही रंग मिसळावा. अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे आहे आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय टाईप करायचे आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यं. धन्यवाद.